नाशिक रोडला घराशेजारी गाडी धुणाऱ्या युवकाचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला. युवक चक्कर येऊन पडला असल्याचं गृहीत धरून मदतीसाठी गेलेल्या दोन महिलांनाही विजेचा धक्का बसला. दैव बलवत्तर असल्यानं त्या दूर फेकल्या गेल्याचं कुटुंबियांनी सांगितलंय. प्रदीप तानाजी ताजनपुरे वय 29 असं मृत युवकाचं नाव आहे. 3 दिवसांपूर्वी झालेल्या वादळानं चेडी येथील तानाजी बहिरू ताजनपुरे यांच्या घराशेजारील विजेचा खांब कोसळला. दुरुस्तीनंतर रविवारी दिनांक 11 तारखेला सकाळी 8 वाजेच्या सुमारास प्रदीप तानाजी ताजनपुरे हे घरालगत असलेल्या पत्र्याच्या शेडला लागून त्यांची कार धुत होते. त्यावेळी त्यास विजेचा धक्का बसला. प्रदीप हे चक्कर येऊन पडल्याचं गृहीत धरून घरातील महिलांनी धाव घेत त्याला उठवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या महिलांनाही विजेचा धक्का बसून दूर फेकल्या गेल्या. महिलांनी आरडाओरडा केल्यानंतर वीज पुरवठा खंडित करून प्रदीप याला उपचारार्थ बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, भाऊजाई असा परिवार आहे. या घटनेनं संपूर्ण नाशिक रोड परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.